हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांच्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. नागनाथवाडी हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील ललगुण जवळचे एक गाव आहे. येरळा नदीच्या काठावर असलेल्या भगवान नागनाथाच्या मंदिरासाठी हे ओळखले जाते. श्री क्षेत्र नागनाथवाडीमधील हे स्वयंभू प्रसिद्ध असे शिवमंदिर आहे. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून या शिवमंदिराचे दर्शन घेणार आहे. शिवमंदिराच्या प्रवेशद्वाराची सुरुवात इथून होते. नागनाथवाडी हे भगवान शिव आणि नागदेवतांना समर्पित असलेल्या नागनाथ मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी आपल्याला नंदी पाहायला मिळतात.
आत नाही तुझं दर्शन घे.
मंदिरातील शिवलिंग जमिनीपासून 31 फूट खोल पाण्यात आहे.
आप्पा, ओ आप्पा, आतून जाऊन आला?
नाही, 30 फूट लाईट कुठे आहे?
30 फूट आहे होय. मग चला की मोबाईलची लाईट लावून जाऊया. या.
पाणी असेल आता.
आता इतक्या लांब आलोय तर देवाचं दर्शन नको घ्यायला.
पाणी असेल वाद गुडघाभर आहे का नाही?
पाणी असलं तर मग काय झालं, पाण्याला हे करा येईल.
नाही, मोठं जावं जायचं असेल तरी.
चला बाप्पा. अहो यांनी इथे इतकं चांगलं मंदिर आहे, लाईटीची सोय नाही केली, मला काही कळणं झाले. तिकडे यवतेश्वरला आहे तर तिथं बघा की कसलं भारी केले.
मोटर लावली पाणी काढायला.
नाही नाही, पाण्यात असलं शिवलिंग चांगलीच गोष्ट आहे, पण ही पाणी येतंय कुठनं?
नदीचं काय?
एवढी मोठी शिवलिंग आहे.
स्वयंभू आहे.
मग तीच की असंच आहे हो यवतेश्वरला पण, जमिनीच्या खाली, पण तिथं सगळी सोय आहे.
सातारा ना यवतेश्वर?
हम्म. डोंगरावरती आहे. असंच आहे सेम खड्ड्यामध्ये, आणि असा पुढं आरसा लावलाय आणि आरशामध्ये म्हणजे वरनं जरी माणसानं बघितलं तरी त्याला आरशामध्ये देव दिसतो, असं केलेलं आहे त्यांनी. तिथं म्हणते ती साप येतो इथं इथं इथं,
कुठं? तिथं नाही, ते येणार नाही.
पण ती असं म्हणते ती पकडून ठेवते ती हो. मी त्या दुकानदाराला विचारलं, दुकानदार मला काय म्हणला, अहो बेल व्हायला की त्यांनी तिथं वरतीच व्हायला.
नाही नाही, ते कसं असतं माहिती का? बेलान झाला. अच्छा. नाही, तिथे कसं आहे माहिती आहे का, श्रावण महिन्यामध्ये आहे ना लहान लहान सॉरी निघतात नागाच्या, आणि मग त्या सॉरी निघाल्या ना की ज्या गावात निघतात ती लोक पानपुड्या म्हणजे घेऊन येतात इकडे वाजत गाजत, आणि वरती आहे ना पानपुड्यामध्ये ठेवतात असे ते दर्शनाला.
हम्म. हम्म. हां.
आणि मग दर्शन वगैरे आपण घेऊन नवस वगैरे बोलतो इथं मूर्ती वगैरे
हो, ती म्हणते ती ओटीमध्ये येतो ना.
येतं की आपण नवस बोलायचा, म्हणजे आपल्या ओटीमध्ये जर आला तर समजा आपला नवस पूर्ण होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जो नमस्कार
घ्या की भस्म लावा. पुढे काय हळदी कुंकू पण
उघडायला लागेल ना असं.
नाही नाही, असं थोडं बांधून दिलेलं.
ठीक आहे, ठेवा. तुम्हाला
हळदी कुंकू असेल बघा.
तुझी बॅटरी मारायची
तुमचं गाव कुठलं?
की बाजूलाच आमचं नवलेवाडी.
नवलेवाडी का?
हळदीची पुढे टॉर्च मारायची तुम्ही.
आम्ही निघालो होतो राजापूरला,
तुम्ही कुठून आला?
सातारावरून.
अच्छा, ठीक आहे. हळदी कुंकू.
मी आहे आर्मीमध्ये.
अच्छा.
निघालो होतो राजापूरला.
हां हां.
ते कळलं मला इथं की नागनाथ मंदिर आहे चांगलं, म्हणलं ठीक आहे.
नाही नाही, बरं झालं आलात. ते कसं असते, दर्शन पण होतं ना व्हायला बाबा.
हा तीच की आलोय तर असंच ठेवा, काय नाही फरक पडत.
खाली सांगितलं खटावला तिकडे एक आहे बघा, सिद्धेश्वर कुरुळीचे तिथं आहे ना, तिथं पण एक स्वयंभू मंदिर आहे असं.
हां हां, आहे ना. किती लक्ष्मण आहे इथं. माझं बी लक्ष्मणच नाव आहे, माझ्या चुलत्याचं बी लक्ष्मण नाव आहे. इथं खड्डा आहे का? हां.
तुझं बॅटरी कशाने म्हणजे बाहेर कशाने बॅटरी ना फोटो काढतो.
लावायचे. अरे केवढं मोठं आहे शिवलिंग.
हम्म.
खड्डा आहे इथे. लाईट लावली. लाईट लावल्याशिवाय फोटो तुमचा चांगला येणारच नाही, काळा येणार.
नाही.
त्याला लाईट लावू द्या की. अरे एकाने लाईट लावा, एकाने फोटो काढा.
लावली सुजल लाईट.
फोटो काढायला लागलास की लाईट जाणार.
हां,
एक कॅमेरा ऑन करा, तुम्ही फोटो काढा, मग तुम्ही लाईट ऑन करा, मग तू फोटो काढा, असं कर.
आला ना क्लिअर एकदम.
शिवलिंगचं पूर्ण नाही आला. शिवलिंगचा बरोबर. खड्डा आहे हो इथं.
हां, त्याच्यातून पाणी काढतात तीर्थामधून. सगळं पाणी काढलं का नाही, खड्ड्यामध्ये पाणी असतं.
काय जबरदस्त मंदिर आहे,
हम्म.
पण लोकांनी बरोबर ठेवलं नाही, ठेवायला पाहिजे.
श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आहे ना पाणी काढलं जातं दर्शनासाठी. पहाटेपासून इथं अभिषेक वगैरे चालू असतो.
नाही माणसाने इथलं ही खरं गावाचं आहे, गावानं करायला पाहिजे ही सगळी सोय, माहिती आहे का? चांगली सोय. चुलतं लागलं वरडाय.
दरवर्षी श्रावण महिन्यात नागनाथ यात्रा भरते. तर या झाडाच्या खाली नागदेवतांचे अस्तित्व आहे असे म्हटले जाते. तर आजचा नागनाथवाडीतील स्वयंभू शिवमंदिरातील ब्लॉग कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.